आज आपण मस्तपैकी अशी थंडगार मलाईदार 2 मिनिटामध्ये बनणारी lassi तयार करणार आहोत आणि अगदी फटाफट असेल. तर कोणी पाहुणे येणार असेल किंवा दुपारच्या वेळेस कोणी आलं असेल किंवा आपल्यालाही प्यायचं असेल तर अगदी फटाफट अशी तयार होते ही lassi. चला बनवूया. तर त्यासाठी लागणार आहे पहिल्यांदा थोडीशी मलाई किंवा दुधाची साय थोडीफार काढून ठेवली असेल तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा दुधाला विरजण घातलं असेल तर त्यावरचंसुद्धा काढून ती मलाई तुम्ही ठेवू शकता. आता हे आहे दही, गोड दही जे मार्केटला इझिली अवेलेबल असतं. एक आंबट दही आणि एक गोड दही, म्हणजे मलाईचं असं दही असते छान, तर ते घेतलेलं आहे आणि आपल्या गरजेनुसार घ्या. नंतर इथे साखर टाकली, गरजेनुसारच, जास्त साखर टाकण्याची गरज नसते. आईस टाकले तर आईस क्यूब्स, तर ते आईस क्यूब्स बनायचेच होते, थोडेफार बनलेले होते, मग तेच टाकलं आणि त्याचंच मग थोडंफार इथे पाणी होत असते, पाणी टाकण्याची गरज नाही यामध्ये. नंतर छान असं रळीने मस्त असं घोटून घ्यायचं. तुम्ही मिक्सरला करू शकता, पण ते मिक्सरला बारीक केलेलं चांगलं लागत नाही. असंच रळीने थोडा वेळ 5 मिनटं वगैरे असं चांगलं घोटून घ्यायचं. 5 मिनटापेक्षा कमीही वेळ लागेल, अगदी 2 मिनटामध्येच होते फटाफट असं रळीने घोटून घेतलं तर. आणि नंतर यामध्ये अगदी थोडंसं जिरं पावडर, जे भाजलेलं जिरं पावडर आहे, जिरं पावडर नसेल तर जिरं थोडंसं भाजून घ्या तव्यावर आणि त्याला खलबत्त्यामध्ये छान असं कुटून घ्या. आणि ते टाकल्यानंतर थोडंसं आहे ना विलायची पावडर टाकू शकता, मी टाकलेली आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. अगदी थोडीशी घेतली, 1-1.5 विलायची इथे मी घेतलेली आहे, त्याला छान असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं, तीसुद्धा टाकली आणि मस्त असं पुन्हा घोटून घेतलं रईने. फक्त मिक्सरला तुम्ही फिरवू नका, छान असं रईनेच घोटलेलं किंवा जे असेल ना तुमच्याकडे ब्लेंडर वगैरे त्याने तुम्ही हे करू शकता. मस्त असं रवेल रवेल lassi लागते, मस्त मार्केटसारखी. आता lassi तर रेडी झालेली आहे, ती मस्त अशा ग्लासमध्ये टाकायची. तर इथे माझ्याकडे मातीचे ग्लास आहे जे की लस्सीसाठी यूज केले जातात. मग मी इथे त्यामध्ये टाकली lassi आणि मग वरून टाकली थोडीशी मलाई जी आहे माझ्याकडे, बघू शकता, ती टाकायची वरून मस्तपैकी. आणि थोडेसे पिस्त्याचे काप जे की दिसायला छान दिसतं, बाकी काही नाही, गुलाबाच्या पाकळ्या असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता वाळलेल्या, दिसायला खूप छान दिसते. आणि lassi तर रेडीच आहे, एकच नंबर झाली होती, नक्की करून बघा. आणि उन्हाळा आहे तर lassi झालीच पाहिजे नाही का. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन मस्त मिळून जाईल. तर मस्त खा, स्वस्त रहा, बाय.